सोनं तयार करण्याची फॅक्टरी? आता शिशापासून तयार करता येणार सोनं. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सोनं आता तयार करता येणार आहे. होय, ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल, पण आता खाणीतून सोनं शोधण्यापेक्षा शिशापासूनच सोनं बनवता येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र या दाव्यात तथ्य आहे का? खरंच आता शिशापासून सोनं बनवता येणार आहे का? हे शक्य आहे का? याची आम्ही सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. शिशापासून आता सोनं बनवता येणार आहे. सोनं आणि शिशाची घनता जवळपास समान असल्यामुळं शिशाचं सोन्यात रूपांतर रासायनिक पद्धतीनं शक्य आहे. हा दावा शास्त्रज्ञांनी केलाय. तसा रिपोर्टही आता समोर आलाय. पण हे शक्य आहे का? याबाबत आमच्या व्हायरल सत्य टीमनं एक्सपर्टकडून अधिक माहिती मिळवली.
शिशापासून जी आता प्रक्रिया मी पाहिली, सोनं आणि शि शिसं यांची टक्कर करून ती निर्माण करणारी ती प्रक्रिया, पण त्यांचंच म्हणणं असं आहे हे फार अल्प प्रमाणात निर्माण होऊ शकतं आणि ते फक्त अनुसंधान अनुसंशोधनमध्येच उपयोगी होऊ शकतं, हे पब्लिकच्यासाठी उपयोगी होऊ शकणार नाही, कारण मोठ्या प्रमाणात ते हे निर्माण करता येणार नाही. मी फक्त एवढं सांगेन की या शास्त्रज्ञांचं मी अभिनंदन करेन.
शिसं आणि सोनं एकत्रित करून सोनं करणं हे अशक्य आहे. शास्त्रज्ञ म्हणत असतील तर ती मोठी क्रांती असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. स्वित्झर्लंडमध्ये संशोधकांनी प्रयोग केलाय. संशोधकांनी शिशाचं रूपांतर सोन्यात केलंय. शिसं आणि सोन्याच्या काही गुणधर्मांमध्ये साधर्म्य असतं. शिशाच्या अणूच्या गाभ्यामध्ये ब्याऐंशी प्रोटॉन्स असतात. सोन्याच्या अणूच्या गाभ्यात एकोणऐंशी प्रोटॉन्स असतात. स्वित्झर्लंडमधल्या एल एच सीच्या भौतिकशास्त्रज्ञांनी हे वैज्ञानिक यश साधलंय. हे संशोधन सर्नमध्ये करण्यात आलं. या प्रयोगासाठी शास्त्रज्ञांनी पार्टिकल ॲक्सिलरेटरचा वापर केला. त्यामुळं आमच्या पडताळणीत शिशापासून सोनं तयार होत असल्याचा दावा सत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.